सध्या लक्ष्मण उतेकरांचा Chhava हा तुफान गाजतोय, पण त्याचबरोबर आता त्याच्यावर होऊ लागल्यात त्या टीका. या चित्रपटात संभाजी महाराजांना वाचवणाऱ्या प्रयत्न करणाऱ्यांचं नावही घेतलं गेलेलं नाही, अशी सडकून टीका या चित्रपटावर होताना दिसते. आता मुळात इथे हे लक्षात घ्यायला हवं की संभाजी महाराजांना वाचवण्याचे प्रयत्न झाले होते आणि त्यामुळे सगळ्यात शेवटचा प्रयत्न होता तो Raippa Mahar यांचा. आता कोण होते Raippa Mahar आणि त्यांनी शंभूराजांना वाचवण्यासाठी प्रयत्न कसा केला आणि मुळात महाराजांचा इतिहास काय, हेच जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बऱ्याच वेळा अशी आवई उठवली जाते की शंभूराजांना सोडवण्याचे प्रयत्नच झाले नाहीत. आता अर्थात शंभूराजांच्या निधनानंतर ज्या मराठ्यांनी मुघलांचा बदला घेतला त्या मराठ्यांनी शंभूराजांना वाचवण्याचे प्रयत्न कधी केलेच नसतील का? शंभूराजांना वाचवण्याचे प्रयत्न झाले होते, पण शंभूराजांना पकडल्याची खबरच रायगडापर्यंत उशिरानं पोहोचली, कारण त्या काळी मुघलांनी रायगडालाही वेढा दिला होता. त्यानंतर मात्र शंभूराजांना वाचवण्याचे प्रयत्न कसोशीनं झाले. त्यामध्ये अनेक निष्ठावंतांनी त्यांचं योगदान दिलं आणि यातच एक नाव होतं ते म्हणजे Raippa Mahar. शंभूराजांना संगमेश्वरी कैद केल्यानंतर मुकर्रब खानानं शंभूराजांना अहमदनगर जिल्ह्यातील बहादूरगडाकडे घेऊन आला. शंभूराजे कैद झाले ही बातमी पसरायला थोडा वेळ गेला. रायगडावर बातमी पोहोचल्यानंतर शोककळा पसरली होती. संताजी, धनाजी, खंडोजी, जोत्याजी, रायप्पा आणि स्वतः महाराणी येसुबाई देखील महाराजांना कसं सोडवायचं याचा विचार करत होते. अखेरीस महाराणी येसुबाई यांच्या आज्ञेवरून सात ते आठ हजारांची फौज तयार झाली. पण औरंगजेबाच्या पाच लाखांच्या फौजेचा सामना करायचा कसा हा प्रश्न होताच, कारण बहादूरगड हा तर भुईकोट किल्ला. पाच लाखांच्या फौजेसमोर समोरासमोर लढणं निव्वळ अशक्य होतं. तसा प्रयत्न तर झाला असता तरी सगळे मराठे कापले गेले असते. संताजी आणि धनाजी भयंकर संतापले होते. काहीही करून आम्ही राजांना सोडून माघारी घेऊन येतो असं त्यांचं म्हणणं होतं. त्यावेळी महाराणी येसुबाई म्हणाल्या, संताजी आणि धनाजी आपण धीरानं घ्या, आमचं कुंकू वाचवायच्या नादात हिंदवी स्वराज्याच्या कपाळ मोक्ष व्हायला नको. इतक्यात Raippa Mahar उठून उभे राहिले. रायप्पा म्हणजे स्वराज्याचे निष्ठावंत मावळे. शंभूराजांचा रायप्पा हा बालपणीपासूनचा जिवलग मित्र. रायप्पाला हुंदका दाटून आला. येसुबाई राणी साहेबांकडे पाहत ते बोलू लागले, निदान आता तरी आम्हाला अडवू नका, राजांपर्यंत कसं पोहोचायचं ते आम्ही पाहतो. येसुबाईंचा निरोप घेऊन बहादूरगडच्या दिशेनं रायप्पा निघाले. रायप्पांच्या सोबत होते त्यांचे भाऊ देवप्पा. बहादूरगड पासून जवळपास औरंगजेबाच्या धास्तीनं गावची गाव गबगार झाली होती. माणसाचं तर सोडा, पण जनावरं देखील समोर यायला घाबरत होती. पण रायप्पा मागे हटणार नव्हते. काहीही झालं तरी त्यांना बहादूरगडाकडे पोहोचायचं होतं. बहादूरगडाच्या मार्गावर असताना त्यांची भेट एका बिस्त्याशा पथकाशी गाठ पडली.
चामड्याच्या पिशवीतून पाणी घेऊन जायचं, फौजेत स्वार सैन्याला पाजायचं, हाच त्यांचा व्यवसाय होता. रायप्पाच्या लक्षात आलं की हीच संधी आहे राजांपर्यंत पोहोचायची. त्यांनी कोणाकडून तरी चामड्याची जणकी मिळवली. त्या दख्खनी भिस्ती पथकात रायप्पा आणि देवप्पा सामील झाले. त्या दिवशी पाणी देणाऱ्या पथकाच्या प्रमुखाला फौजदाराचा निरोप आला. जे पथक आत किल्ल्यात जाणार होतं त्यात रायप्पा सामील झाले. दुपारी ऊन वाढलं, सूर्य माथ्यावर आला तशी फौजेकडून पाण्याची मागणी वाढू लागली. भिस्ती चामड्याच्या पिशवीतून पळत पळत पाणी आणत होते. तहानलेल्या फौजेला पाजत होते. औरंगजेबाच्या आज्ञेवरून मुकब्बर खानाच्या स्वागताला त्याचे सगळे नामचंद सरदार गोळा झाले होते. शंभूराजे आणि कवी कलश यांना कैद करून साखळदंडानं जखडून धिंड निघाली होती. तोपर्यंत ही धिंड कोणाची आहे याची रायप्पाला तीळ मात्र कल्पना सुद्धा नव्हती. तो पाणी पुरवत आत किल्ल्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होता. रायप्पा पाणी पुरवत पुढे आला तेव्हा जमावातून मराठे दो कैदी असे अस्पष्ट शब्द त्याच्या कानावर पडले. थोड्या काळानं संभा हा शब्द रायप्पांच्या कानावर पडताच ते थरारून गेले. तसंच पाणी पुरवण्याच्या बहाण्यानं गर्दीतून वाट काढत राजांची ज्या उंटावरून धिंड निघाली होती त्या उंटापाठोपाठ चालू लागले. त्यांनी समोर येत एक वळणावर शंभूराजांकडे पाहिलं. राजांचे ते चमकदार डोळे त्याच्या दृष्टीत पडले. दोघांची नजरानजर झाली आणि राजे उदासवाने हसले. शंभूराजांनी त्यांना ओळखलं असावं. आपल्या राजाचे चालवलेले ते हाल पाहून इमानी रायप्पाचं काळीज तुटत होतं. खोड्याच्या घट्ट लोखंडी कड्या आणि बिजागऱ्या राजांच्या शरीराला बोचत होत्या. सुरुवातीला राजांच्या शरीरातून वेदनेच्या कळा उठत होत्या, पण हळूहळू सारं शरीरच बधीर होत गेलं. जेव्हा शंभूराजे बहादूरगडाच्या मुख्य वेशीजवळ पोहोचले तेव्हा समोरचा महादरवाजा उघडला गेला. राजांसाठी काहीतरी करण्याची हीच नामी संधी आहे हे रायप्पाच्या लक्षात आलं. रायप्पाचं रक्त उसळलं, कानशिलं गरम झाली आणि धमन्या पेटल्या. काय होतंय ते कळायच्या आधीच त्याने एकांडी झडप घातली. बंदोबस्तात असलेल्या एका राजपुताची तीक्ष्ण तलवार हिसकावून घेतली आणि काय होतंय ते कळायच्या आधीच त्यानं बाजूच्या दोन अंमलदारांना तलवारीनं सपासप कापून टाकलं. राजे शंभू राजे अशी आरोळी ठोकत तो पुढे धावला. आपल्या तलवारीच्या घावानी राजांच्या अंगातील साखळदंड तोडण्याचा वेडा प्रयत्न तो करत होता. इतक्यातच संभा का आदमी गनीम गनीम असा मोगलांनी गलका केला. राजांना सोडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या रायप्पाच्या दिशेनं एकाच वेळी अगणित तलवारी पुढे सरसावल्या. सपासप वार झाले. रायप्पाची पाठ, बलदंड खांदे सर्वांगांवर तलवारीचे वार झाले. रायप्पाच्या शरीराचे अगणित तुकडे झाले. रस्त्यात पडलेले रायप्पांच्या शरीराचे तुकडे तुडवत तुडवत धिंड पुढे चालली होती. काय घडलं हे राजांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलं होतं. शंभूराजांना सोडवण्याचा हा शेवटचा प्रयत्न ठरला. त्यानंतर शंभूराजांना बहादूरगडवरून इंद्रायणी भीमेच्या संगमावर वडू तुळजापूर येथे आणण्यात आलं.
महाराजांचं पुढे इथेच निधन झालं. ही आहे महाराजांच्या पराक्रमाची गाथा, पण आजपर्यंत याचा उल्लेख कुठेही झाला नाही. आता महार म्हटलं की आपल्याला भीमा कोरेगाव सुद्धा आठवतं, पण मग या पराक्रमी महारांचा नक्की इतिहास काय हा प्रश्नही आपल्याला पडतो. त्यामुळे आता त्यांचा इतिहासही आपण थोडक्यात जाणून घेऊया. हे स्पष्ट आहे की महार हे भारतातील मराठी भाषिक क्षेत्रातील मूळ रहिवासी नसले तरी सुरुवातीच्या काळातले रहिवासी होते. इतिहासात प्रथम महार म्हणून ओळखले जाणारे चोखामेळा हे चौदाव्या शतकातील सर्व जातींना सहभागी होण्याची परवानगी देणाऱ्या भक्तिपर धार्मिक परंपरेतील कवी आणि संत होते. सतराव्या शतकात महार हे मराठा राजा Chhatrapati Shivaji महाराजांच्या सैन्याचा भाग होते आणि अठराव्या शतकाच्या उत्तरार्धात आणि एकोणीसाव्या शतकात महार हे ब्रिटिश सशस्त्र दलात सामील झाले आणि एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात मार्शल पीपल आधारावर सैन्याची पुनर्रचना होईपर्यंत त्यांनी सेवा केली. माजी सैन्य महार हे पहिले होते ज्यांनी ब्रिटिश सरकारकडे दाद मागण्यासाठी आणि समान वागणुकीसाठी याचिका केली होती. महाराष्ट्रातील सर्वात मोठी अस्पृश्य जात महार होती, जी त्या भागातील लोकसंख्येच्या नऊ टक्के होती. वेशीबाहेर राहून गावाचं रक्षण करणारा, शेती गावांच्या सीमा सांगणारा, व्यापाऱ्यांना संरक्षण पुरवणारा, शेतसारा आणि राज्याचा खजिना नियोजित ठिकाणी सुरक्षित पोहोचवणारा असा समाजाचा रक्षक म्हणजे महार समाज. पण कामाच्या स्वरूपामुळे त्यांना वेशीबाहेर ठेवण्यात आलं. महार समाजाचा जात म्हणून उदय कधी झाला याचं भौतिक लिखित पुरावे आज अस्तित्वात नाहीत. सोळाव्या शतकात शिवाजी महाराजांनी इथल्या महारांमधील शौर्य व धाडस पाहून सैन्यामध्ये महत्त्वाच्या स्थानांवर त्यांना रुजू केलं. शिवाजी महाराजांच्या सैन्यापासून खऱ्या अर्थानं महार सैनिकाला ओळख प्राप्त झाली. शिवाजी महाराजांच्या सुरक्षेत राज्य विस्तारात राज्याच्या सुरक्षेत महार सैनिकांसाठी मोठी भूमिका बजावल्याचं इतिहासाच्या पानापानातून दिसून येतं. शिवाजी महाराजांचे प्राण वाचविणारा जीवा महाला इतिहासात प्रसिद्ध झाला. होता जीवा म्हणून वाचला शिवा ही म्हण या सैनिकांच्या पराक्रमाची साक्ष देते. महार जात शूर, पराक्रमी, लढवय्ये असतानाही चार वर्णाच्या वर्गवारीत टाकली गेली, पण याची तमा न बाळगता महारांनी सदैव त्यांच्यातील शौर्याच्या बळावर या देशावर अधिराज्य गाजवलं. शिवाजी महाराजांनंतर अनेकांनी महार सैन्यांच्या बळावर युद्ध जिंकली आहेत. असा हा महार समाज पराक्रमी शिवरायांच्या सेवेत त्यांचं आयुष्य घालवणारा, संभाजी महाराजांचे प्राण वाचवणारा आणि तरीही त्यांना वाईट टाकलं गेलं होतं, पण त्यांनी त्यांची निष्ठा कधीही सोडली नाही. आता रायप्पा महारांच्या या योगदानाबद्दल तुम्हाला काय वाटतं? महार समाजाविषयी तुम्हाला अजून काय माहिती आहे? हा दुर्लक्षित समाज पुढच्या काळात सरकारच्या लक्षात येऊ शकेल का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.